रोजच्या वापरातील मिठाचे सोपे उपाय. घरात या ठिकाणी ठेवा असे मीठ, दारिद्र्य नष्ट होईल. घरात पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वास्तूनुसार मिठाच्या पोछा लावण्याचे महत्त्व. मिठाच्या पाण्याने फरशी पुसल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाते. यासोबतच घरातील सदस्यांना मनशांती मिळते आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मीठ लक्ष्मीला आकर्षित करते असे मानले जाते. म्हणूनच घरात मिठाच्या पाण्याचा पोछा इतर अनेक उपाय केल्याने घरात सुखसमृद्धी नांदते. राहू केतूला शास्त्रात छायाग्रह मानले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार मीठ आणि काच या दोन्हींचा संबंध राहूशी आणि नकारात्मक ऊर्जा केतूशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत फक्त एका काचेच्या भांड्यात मीठ भरा आणि बाथरूममध्ये ठेवा. असे केल्याने राहू आणि केतूच्या अशुभ प्रवाह प्रवाहापासून मुक्ती मिळते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. लक्षात ठेवा की दर पंधरा दिवसांनी हे मीठ बदलत राहा. जर कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या लक्षात आले असेल तर वरून चिमूटभर मीठ सात वेळा टाकल्यानंतर ते मीठ बाहेर फेकून द्या किंवा वाहत्या पाण्यात टाका. असे केल्याने दृष्टीदोष दूर होतो असे मानले जाते. तसेच कोणताही वैयक्तिक अडथळा दूर करण्यासाठी मूठभर बारीक मीठ घ्या आणि संध्याकाळी डोक्यावर आदळल्यानंतर दरवाजाबाहेर फेकून द्या. हे सलग तीन दिवस करत राहा. मिठामुळे अन्नाला चव येते. मीठ हे आपल्या जीवनामध्ये संतुलन राखण्याचे काम करत असते. मीठ हे समुद्रापासून मिळते आणि मिठाचा थेट संबंध माता लक्ष्मीशी जोडलेला आहे. चुकून मिठावर आपला पाय पडला तर माता लक्ष्मी माता लक्ष्मीचा अपमान केल्याचं पाप आपल्याला लागतं असे मानले जाते. मीठ हे जीवनाचं अमृत मानले गेले आहे. ज्योतिषशास्त्रांमध्ये मिठाला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. यासंबंधी आणखी माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. कमावलेला पैसा अपुरा पडत असतो, म्हणजेच घरामध्ये एक प्रकारची गरिबी असते आणि या गरिबीमुळे किंवा अनेक छोट्या मोठ्या कारणांमुळे देखील आपल्या घरामध्ये सतत भांडणे होत असतात. तसेच आपल्या घरामध्ये साडेसातीचा देखील प्रभाव असतो. तर या सर्व त्रासातून जर तुम्हाला मुक्ती हवी असेल तर मी तुम्हाला जो आज उपाय सांगणार आहे या उपायामुळे हे सर्व त्रास नक्कीच दूर होतील.
हे उपाय आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर करू शकतात, म्हणजेच आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तींना अटकाव करतात. मीठ हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर मिठाचे काही उपाय केले तरी यामुळे तुमच्या घरामध्ये गरिबी अजिबात राहणार नाही. तसेच तुमच्या घरामध्ये जर साडेसाती असेल तर त्या साडेसातीचा शेवट देखील होईल. घरामध्ये कोणत्याही प्रकारची भांडणे होणार नाहीत. तर मिठाचे हे उपाय नेमके कोणते आहेत, चला तर मग जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या घरामध्ये म्हणजेच घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये एका वाटीमध्ये खडे मीठ जर ठेवले, तसेच तुम्ही पाण्यामध्ये मीठ टाकून त्या पाण्याने जर फरशी पुसली तर तुमच्या घरामध्ये वादविवाद तसेच भांडणे अजिबात होणार नाहीत. तसेच तुमच्या घरामधील बाथरूममध्ये काही वास्तुदोष असेल आणि या वास्तुदोषाचा त्रास तुम्हाला होत असेल तर यामुळे मग आपल्या कुटुंबातील व्यक्ती सतत आजारी पडत असतात. त्यामुळे मग आपला खूप पैसा खर्च होत राहतो, म्हणजेच आर्थिक चणचण आपल्याला भासत राहते. तर अशा वेळी मित्रांनो, तुम्ही बाथरूममध्ये एका काचेच्या बाटलीत मीठ भरून ठेवायचे आहे आणि दर आठवड्याला हे मीठ बदलाय बदलत राहायचे आहे. यामुळे मित्रांनो, तुमचे आर्थिक बाबतीतील समस्या सर्व दूर होतील. आपल्या घरातील मुख्य प्रवेशद्वार खूपच महत्त्वाचे असते. या प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये अनेक नकारात्मक शक्ती प्रवेश करत असतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही एका लाल कपड्यांमध्ये खडे मीठ जर बांधून दरवाजावरती लटकवले तर यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्ती येणार नाहीत आणि आपल्या घरामध्ये भांडण, वादविवाद अजिबात होणार नाहीत. तसेच आपल्या घरातील महिला या आपल्या बाळांची दृष्ट काढण्यामध्ये मिठाचा वापर करीत असतात. जर आपल्या बाळाला दृष्ट लागली असेल तर बाळाला आंघोळ घालत असताना त्या पाण्यामध्ये थोडेसे मीठ घालावे आणि या पाण्याने आपल्या घरातील लहान मुलांना आंघोळ करण्यास सांगावे. यामुळे जी काही वाईट नजर आहे यामुळे आपल्या मुलांचे संरक्षण होते. तसेच जर तुम्हाला राहू केतूचा काही त्रास असेल किंवा संध्याकाळी वाईट स्वप्न पडत असतील तर अशा वेळेस तुम्ही मिठाच्या पाण्याने जर हात धुतले तर यामुळे वाईट शक्तींचा प्रभाव तुमच्यावर अजिबात होणार नाही. याशिवाय पती पत्नीमध्ये देखील सतत भांडणे होत असतील तर त्यांनी आपल्या रूममध्ये सैंधव मीठ एका ग्लासमध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये सैंधव मीठ घालून ते पाणी त्यांनी त्यांच्या रूममध्ये ठेवावे. यामुळे पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत असतील तर ते कमी होण्यास नक्कीच मदत होईल.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीनुसार तुम्हीही मिठाचे उपाय जर केले तर तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदेल. जे काही भांडणे असतील, वादविवाद असतील ते सर्व दूर होतील. तुमच्या घरातील गरिबी निघून जाईल आणि तुमचे कुटुंब हे आनंदित राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.